CSR म्हणजेच कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. अनेक बहुराष्ट्रीय तसेच नामांकित कंपन्या समाजाप्रती आपली जबाबदारी म्हणून त्यांच्या नफ्यातील काही भाग हा राखून ठेवतात आणि हाच राखलेला भाग म्हणजे CSR fund. या फंडाचा योग्य वापर व्हावा यासाठी विविध कंपन्या सरकारी विभागांशी संपर्क साधत असतात. त्यामुळे या फंडांचा उत्तम विनिमय व्हावा आणि नागरिकांना अत्याधुनिक दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी CSR धोरणात सुधारणा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आबिटकर यांच्या नेतृत्वाखाली आरोग्य विभागाने घेतला. नियामक तसेच कार्यकारी समितीच्या माध्यमातून CSR fund कुठे आणि कसा खर्च करायचा याबाबत निर्णय घेण्यात येईल. विविध कारणांसाठी फंड प्राप्त होत असला तरी आरोग्य सेवाविषयक बाबींना प्राधान्य दिले जाईल. यानुसार उपासमार, कुपोषण निर्मूलन तसेच प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेला प्रोत्साहन दिले जाईल. रस्ते अपघातातील पीडितांच्या उपचार व पुनर्वसनासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबर ट्रॉमा केअर सेंटर उभारले जातील. अपंग व्यक्तींना सहाय्यक साधने पुरवणे, नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तीच्या काळात वैद्यकीय मदतीच्या उपक्रमांना पाठिंबा देणे, त्याचप्रमाणे सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या घटकांना भेडसावणाऱ्या आरोग्य समस्यांचे निराकरण करणे हे CSR फंडाच्या प्रमुख उद्दिष्ट असेल.